SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. विद्यार्थ्यांनी मनातील न्यूनगंड बाजूला काढावा. डॉक्टर नामदेव निट्टूरकर, र.भा. माडखोलकर महाविद्यालयात व्याख्यान. आत्मविश्वास व शिक्षणाबद्दलची तळमळ व जिद्द असेल तर परदेशामध्ये शिक्षण पूर्ण करून विविध क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवता येतो. यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या मनातला न्यूनगंड बाजूला काढावा, असे आवाहन नामदेव निट्टूरकर यांनी केले. ते चंदगड येथील र.भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या करिअर गायडन्स व प्लेसमेंट सेलच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य SD Goral होते. निट्टूरकर आपल्या भाषणात पुढे म्हणाले की, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आपल्या मनातला न्यूनगंड काढून टाकला पाहिजे. मोफत शिक्षणाबरोबरच परदेशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शिक्षणाच्या, नोकरीच्या विविध संधी उपलब्ध असतात. यासाठी भरमसाठ पगाराच्या नोकऱ्या उपलब्ध असतात. याचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी दक्ष असले पाहिजे, असे सांगितले. यावेळी बोलताना विनीत हिमानी यांनीही विविध उदाहरणे सांगून भारतामध्ये व परदेशामध्ये शिक्षणामध्ये होत असणाऱ्या विविध घडामोडींचा आढावा घेऊन विद्यार्थ्यांना मौलिक असे मार्गदर्शन केले. अध्यक्षीय समारोप करताना प्राचार्य SD Goral यांनीही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जिद्द व इच्छाशक्ती असेल तर संधीचे सोने करता येते. यासाठी विद्यार्थ्यांनी सतत कार्यरत राहण्याचे आवाहन केले. प्रास्ताविक RN Salunke यांनी करून आपल्या महाविद्यालयाच्या प्लेसमेंट सेलच्या वतीने शेकडो विद्यार्थी विविध कंपन्यांमधून नोकरी करत असल्याचे सांगितले. आभार SS Sawant यांनी मानले. या कार्यक्रमाला KN Nikam, SN Patil, GY Kamble, प्राध्यापक SV Kulkarni यांच्यासह बहुसंख्य विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.